तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आपला ब्लॉग cricket चा असणार आहे. तर फिरलेला गेलेला सगळा आपण ब्लॉग बघतो, पण cricket चा ब्लॉग ते पण गावाकडचा जरा मज्जा असते वेगळी. तर हेच ब्लॉग आपण बघणार आहे, तुम्ही पण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसतं सबस्क्राईब करा. तर चला जाऊया डायरेक्ट ब्लॉगकडे.
हे पोरगी कितीला खेळायला?
नाव माहित आहे.
तर हे tuka ghodke (hard hitter)
आणि पोरगी कितीला खेळायला? आणि पोरगी
आणि हे आमचे टीमचे कोच थोड्या दिवसात रिटायर होतील आणि कोच आमच्या टीमला को कोच म्हणून
चेन्नई सुपर किंगचे कोच,
आणि पूर्ण तुम्ही बघू शकताय, पूर्ण तुम्ही बघू शकताय कोच कसं आहेत, एक नंबर कोच आहेत.
फिक्सिंग टीम
थोड्या वेळात तुम्हाला यांची पण बॅटिंग बघायला मिळेल. कोच का म्हणून आहेत, हा दिसतोय तुम्हाला, हा ट्रेन केला, फुल ट्रेन केला.
त्याला ट्रेन केलाय म्हणा त्याला.
बॅटिंग कसा चाललाय बघा, ह्या असल्या गोष्टी ट्रेन केला आहे, बॅटिंगमध्ये तेवढा केला नाही, बाकी काय सगळं. तर कोच तुमचं काय म्हणणं आहे, मॅच कधी चालू करायची आपली?
काय पोर ये नाही ती आपली, काय नाही.
हां,
हांबळी तीनला बोलवलं, ती साडेचार झाले तरी ये नाही ती.
अशा अशा भाषेचा उपयोग तुम्ही करू ना, तुम्ही
कसं आपण असा
ब्लॉग व्हायला
आपल्या गावचं cricket कसं कसं वर जाईल सांगा बरं तुम्ही आता.
जाणार आहे. तुम्ही कोच करताय कोचिंग?
हे असं तीनला बोलवून जर पोरं साडेचार वाजले तरी नसली तर कसं खेळायचं cricket? कुणाला कोच करायचं? मी कुसळाला.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे. तर पोरं तिकडं आले, आपण तिकडं जाऊया,
कोचला
आपण तिकडे जाऊया.
तुमचं काय विषय नाही.
प्लेअर ना आधी यायचं असतं, कोच येऊन बसलाय म्हणून.
कृष्णा गाडी घेऊन तिकडे
नाही,
चल मी शिकवतो, चल बस बस
जाऊ दे रे.
कोच न येणं महत्त्वाचं आहे.
बस.
तरी आमचं स्टेडियम आहे, तुम्ही बघू शकताय, वानखेडे स्टेडियम सुद्धा पिक आहे ह्या पुढं. आणि कोच आता चाललेत कोचिंगला. तर प्लेअर आले, प्लेअरकडे जाऊ डायरेक्ट आपण आता. तर हे आम्ही जेव्हा मॅच चालू केली होती तेव्हा हे वृक्षारोपण आम्ही केलं होतं. झाड तर मोठं झालं पण पानच आलं नाही त्याला.
मोठं झाड आलं नाही, नाही झाडच मोठं लावतो तू.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
झाड लावताना ह्यांनी मोठं लावलं होतं वाटतं. तर आता झाडाचं अवघड झालंय, बाकी झाड आहेत, हे कोचनच केलेलं आहे. गा हे प्रॅक्टिस चालू आहे, ते कोचला सलाम देतील.
ए पाडा नंबर चल.
तर हे अप्रतिम असे बॅट्समन
आलाय मुशा यांची.
नंबर पाडा.
विशाल घोडके गावचे मेंबर आहेत आणि बॅट्समन पण आहेत.
हा
ए तू काय नंबर पाच
तुम्ही बघू शकताय कसं आहे बघ, मिशीला ताव देऊनच सुट्टी नाही.
टीम शिवाय माझी येत नाही नंबर नंबर काय नाही.
हम्म बॉल आलाय बाहेर डायरेक्ट.
तर बॉल आलाय बाहेर. हार्ड हिटर आहेत ह्यांचे पण बघणारच आहे आपण, बॅटिंग सगळेच बघणार.
हार्दिक पांड्या फॅन आहेत ते.
हार्दिक पांड्या फॅन आहेत. हां, हार्दिक पांड्या यांचा फॅन आहे का हे हार्दिक?
भंगी आहे मी भंगी, पण हार्दिक पांड्याचा फॅन नाही.
सारी दुनिया से जीत के मैं.
<laughs> भंगी बरा एक मिनिट.
थांबा, अशा अशा भाषेचा उपयोग तुम्ही करू नका. तुम्ही
हा ब्लॉक होय, हा ब्लॉक कट करण्यात येणार.
मग म्हणलं भंगी आहे मी, पण हार्दिकचा फॅन नाही.
हा गणेश माने तुम्ही बघितलाच असेल. तर आम्हाला काय फक्त प्लेअरची वाट बघायची होती, आम्ही वाट बघत बसलो होतो. प्लेअर थोडंफार आलं काय आम्ही चालू करणारच होतो. तर तेवढ्यात प्लेअर थोडंफार आलं, त्याची प्रॅक्टिस चालू होती. अजून दोन चार यायचं आम्ही वाट बघत होतो. तर हे आमचं कोच, कोच म्हणजे आमच्या हरिभावात भाऊ म्हणलं की विषय संपला. तर आम्ही यांना कोच का म्हणतो, तर असे रिव्हर्शिप मारतात हे. तर हे एक नंबर कोच करतील आमचे, म्हणजे यांनी पोरांना आपल्या भारी शिकवलेलं आहे खेळायलाही, पण ह्यांना जरा जमत नाही, शिकतील हळूहळू. तर हे आला टोपी घालून, तर हे बाबा म्हणलं हे पण करतो चांगली बॅटिंग, ह्यांनीच ट्रेन केलेलं आहे, तुम्ही मागं बघितलंच असेल. तर आता टॉसचा टाईम झाला, आता टॉच करावा म्हणलं, टँगो टॉच. तर चला टँगो टॉच करूया. त्यानंतर टॉच केलेला आहे आणि टॉच आम्ही जिंकलेला आहे, कारण की आम्ही टँगो मागितली होती. तर टँगो आलेले आहे. तर आता आम्ही खेळायला चालूच करणार आहे. ही खेळ आम्ही चालू केलेला आहे. तर मेंबर आमचा हार्ड हिटर गेलेला आहे. हार्ड हिटर आहे, पहिल्या इनिंगला खेळायला येणार नाही, तरी पण जाऊन नको म्हणलं गेला. तर खेळतोय आता, खेळू द्या मस्तपैकी, जातोय भाऊ काय करतोय. तर यांनी चालू करणार होती, यांचं थोडं बॉल चालू होतं, जाऊन म्हणत होती. तर पहिलाच बॉल जरा महाग गेला, खेळायला आला नाही, कारण की त्याचाच भाव tuka ghodke तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदा धावलं, हार्ड हिटर आहे, पण बॉलिंग पण एकदम खतरनाक करतो. लेफ्टी बॅट्समन आहे, लेफ्टी बॉलर पण आहे, एकदम खतरनाक बॉलिंग करतोय. तर ह्याला थोडंफार ठोकलं म्हणजे काय चार रन दोन रन असलं काय काढलेलं आहे. मी पण खेळत होतो, पण काय माझ्याकडे बॅटिंग काय यूज दिली नाही ह्यांनी, काय मला येतच नाही तर काय येऊन उपयोग नाही, आपल्याला फक्त बॉलिंग येते हो, विषयच नाही. बॅट फिरवून मी तसंच बाहेर गेलो तिकडं, म्हणलं तूच खेळ भावा, मला काय खेळायचं नाही. तरी मेंबर आमचं आलं हार्ड हिटर इथं खेळतो म्हणलं मस्तपैकी. तर प्रत्येक बॉलरला शॉट हाणायला आवडतो, प्लेट तर ह्यांना चालत नाही. तर मेंबरच असंच असते. तर यांचा कोच बॉलिंगला आले ते कोच हरिभाऊ आमचे भाऊ म्हणला की विषय संपला. तर पहिलाच बॉल हाणला तर दोन रन पळू म्हणलं, तर पळलो दोन रन मस्तपैकी, तिसरीला पळू म्हणतो नको म्हणलं. तर आता दुसरा बॉल हाणायचा, शनला शॉर्ट बॉल खेळायचा प्रत्येक, आणि हे स्पिनर बॉल आहे. तर केला गेम इथंच हरिभाऊने, विषय नाही, कोच म्हणतात संपला विषय. तर असं करत पांडू आला बॅटिंगला. आता पांडू म्हणला मी खेळतो, पांडूला खेळवावं म्हणलं काय. इकडं रना नसताना आम्हाला मारताय तुम्ही इकडं.
कावा नाही ते आज खेळायला आलोय सहा वर्षात तू तू शूटिंग काढ नको.
नाही नाही कशाला आला म्हणून.
शॉट आहे तो आता बॉल तो
चार रन, अतिशय अप्रतिम अशी बॅटिंग.
अठरा नाही तर नाही त्याला ते मग अंदाजे बस.
चार रन, चार रन.
अठरा दहा
तर टीमचा स्कोर किती झालाय?
अठरा झालाय, सातवी ओव्हरला सहावी चालू.
सहावी ओव्हर चालू आहे आणि अठरा धावा फक्त झाले ते. आणि हार्ड हिटर पुन्हा एकदा मारायचा प्रयत्न, षटकार हुकलेला आहे माग. तर अतिशय अप्रतिम अशी तुम्ही बॅटिंग केलेली आहे. तुमचं पाय धुवून पुन्हा तुम्हाला बॅटिंग देतो पळत असलं तर.
झिरो झिरो आउट झालाय. मॅ इनिंग मधला पहिला चौकार घालवला. ह्याचं काय?
अरे कहना क्या चाहते हो?
ठीक आहे, आठ बॉल नंतर एक चौकार गेला तुम्हाला.
शिट्टी झाल्या, दाद्याने कॅच घेतली.
तर बॉल घुमला होता, गणेश फाळके बॉल घेऊन आलाय.
नाही.
तर आमचा पहिला टँगो टॉस झाला, तर आम्ही टॉस जिंकलो, आमची बॅटिंग झाली, आम्ही आउट झालो. आता ही खेळायला लागली तर आपली बॉलिंग बघू शकता तुम्ही, बॅटिंग नाही पण बॉलिंग बघा, सगळं असं बुडक्यात बॉल असतात, म्हणजे यार्कर बॉल असतात आपलं, आणि सगळं स्पिन बॉल असतात, तरी पण थोडंफार मारतो, तेवढं मारते ते बुमराला मारते ते, मी काय चीज आहे सांगा बरं तुम्ही, असते तेवढं चालतंय. आपली बॉलिंग पण खतरनाक आहे हो, पण कसं आहे आपल्या बॉलला कोणी षटकार अजून मारला नाही, आपलं रेकॉर्डच आहे असं, षटकार एक मारत नाही, सगळं पाच पाच मारते, त्यामुळे आपलं रेकॉर्ड लय खतरनाक आहे. तर ह्यांनी असा मारला होता पण काय बॉल अडवला, तर म्हणलं जाते काय पहिला षटकार म्हणलं आपल्याला, पण काय गेला नाही बरं का बरं, हे तेवढी ताकद नाही ना असं मारा, माझा बॉल मारणं म्हणजे जोक आहे काय, सगळे पाच पाच मारते चांगले, ह्या विकेटच काढला ह्या बोलून. तर यानंतर हार्ड हिटर तुका घोडके आला, ह्यांच्या काय बॅटीला बॉल लागणार, सेट झालं नव्हतं बॅट्समन, रना पण जास्त नव्हत्या, हे जिंकल्यानंतर यांचीच बॅटिंग होती, त्यामुळे हे लय सिरियस घेत नव्हतं, तर सिरियस घेत नव्हतं. तर आता आपण शॉर्ट बॉल खेळायचा प्रयत्न करत होता, आपला शॉट आणि खाली होता मेंबर, त्याचा भाव तुम्हाला माहितीच आहे. तर घेतला कॅच मस्तपैकी, तुका घोडके हार्ड हिटर खाली बसला, आम्हाला भारी वाटलं. पण त्यानंतर आलता आयकॉन प्लेअर, तर काय त्यानं पण धुतलं आम्हाला. आता बघू शकताय तुम्ही आयकॉन प्लेअर तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात. तर आता आउट नाही आउट होता, हे आला आयकॉन प्लेअर. तर आयकॉन प्लेअर बाहेरनं मागवलं होतं आम्ही, आम्ही म्हणजे त्यांनी मागवलं होता, त्यांना जरा जास्त गरज होती टीमला. तर आयकॉन प्लेअर आला, रेषावाळा लागला बॅट टाकून लगे, काय म्हणलं आता आयकॉन प्लेअर मारतो काय, गणेश भोसले यांची बॉलिंग खतरनाक आहे, तरी पण हाणला हातात बॉल पहिला. आयकॉन प्लेअरला जरा बॉलिंग समजत नाही, त्यांना दगडी पिच पाहिजे, पिच आहे जरा साधं आमचं, त्यामुळं असतं तेवढं, त्यांना दगडी पिचवर खेळायची सवय असल्यामुळे होत असते तेवढं. त्यानंतर ते हरिभाऊचे भाऊ नारायण भाऊ म्हणजे नारायण सर, तर यांचं काय जास्त असं योगदान नाही, कारण की ते कोच असल्यामुळे जास्त येत नाहीत, कारण की एक भाऊ असला की दुसरा कसं येईल, त्यामुळं असतं तेवढं चालतं. तर त्यानंतर बॉलिंगला आले शंकर फाळके, तर ह्यांची पण ठोकाठोकी चालू केली ती, पण हातात बॉल मारत होता, यांना काय जास्त कोचनी यांना ट्रेन केलं नव्हतं का, बाहेरची पोरं ट्रेन केली, पण घरातलाच राहिला, जाऊ द्या होत असतंय तेवढं, जास्त मनावर घेत नाही. तर ह्यानंतर लावला एक सुपला शॉट आणि मॅच जिंकली ह्यांनी. तर मस्तपैकी म्हणलं आता तुका घोडके आला हार्ड हिटर परत अजून एकदा. तर हार्ड हिटर का म्हणतोय तुम्हाला कळलंच, कारण की सेट झाल्यानंतर हे कसा खेळतोय तुम्हाला हळूहळू कळलंच. तर हे थोडंफार असतं, एक बॉल गेला तर तुम्ही फक्त असा षटकार मोजा किती आहेत. मी पण घाबरलो होतो याची बॉलिंग बघून, मी नुसता पळत होतो. हे बघा एक दोन नुसतं षटकार टपा टपा टपा, नादच नाही हो, नुसतं आपण हायलाईट घेणार आहे. तर तुम्ही फक्त बघत राहा, नुसतं शॉटवर शॉट शॉटवर शॉट, सुपला शॉट, सुपला नाही शिकला तर काय शिकला ऐकूनच चाल, तर गावाकडलंच आहे सुपला शॉट, अहो विषयच नाही. राहिलेलं पाच चार बॉल तर ह्यांनी नुसतं सुपला लावलेला इथं, तर काय नाही आमचे नुसतं घाम काढला बागातनं पळून पळून. तर बागा तर तुम्ही बघितलंच असाल, तर एक बॉल एवढा हुकला बघा याच्याकडून, नाहीतर काय खरं नव्हतं. तर एक दोन बॉल ह्यांनी असं हाणलेलं आहेत, राणा पडलेले आहेत, तर पळू द्या म्हणलं बरं झालं. त्यानंतर दुसरा बॅट्समन आलता, तर हे कसा खेळतोय बघायला होतं आपल्या. यानंतर मी बॉलिंगला आलो तर मी पण चपणारच, पहिलाच बॉल लावला ह्यानं, पण काय याला षटकारच गेला, जाऊ द्या होत असतंय. तर आला तर दोन रना पडला का एक पडला बघू आता. पण खालनं बॉल जरा गेला, मला बरं वाटलं. दुसरा बॅट्समन आला आता, तर दुसऱ्या बॅट्समनला टाकला तर वळवून चपणार असल्यामुळे आपल्या बॅटरीवरती, पण ह्याला ह्याला सुट्टी नाही. हां हां नादच नाही. आपल्या बॉलला पहिला षटकार मारणं म्हणजे जोक आहे काय, ते पण चपणार ना. हां हां सुट्टी नाही. एक गाव पळला पण आता अवघड झालं. हा रेट आला, दुसरी पण पळला माघारी आर गाव तू तू हां हां सुट्टी नाही. हां तर बॉल हाणला आहे ना तर आला तुका, पण आता काय सुट्टी नाही. आपली बॉलिंग म्हणजे विषय हार्ड, विषय हार्ड म्हणजे विषय हार्ड. तर आता ही जात होता गेला षटकार, काय करायचं, असतं होत असतं चपणार बॅट्समन असल्यामुळं.
चालू चालू केलंय.
बाकी मी कोणाला षटकार देत नाही, पाच पाच षटकार असतात आणि दोन तर हाणले ते. तसा बॉल मी लय कडक आहे. हे जरा यांना महागात पडला आयकॉन प्लेअर. अरे काय हे,
शाबाश बेटा.
असू द्या असू द्या, चालतंय, काय नाही होईल सेट, होईल सेट होईल हळूहळू, काय नाही एवढं टेन्शन घ्यायचं नाही लय, होईल सेट हळूहळू. तर सेट झाल्यानंतर काय खालनं जरा मार लागला होता सेट, काही चार ओव्हर सेट झालाच नाही. तर तुका पहिल्यापासून होता सेट, तर लावला सुपला, खालनं लावला पण सुपला खरट्टी शॉट, याला खरट्टी शॉट म्हणायचं. तर आयकॉन प्लेअर अजून एक मागवला होता, ते आलता. तर आता एक पुन्हा अजून त्याच जोशनं आलता, तर ह्याला पण पहिलाच सुपला लावला. काय करायचं, ते जोशनं आलता पण काय अवघड झालो. दुसरा सुपला, सुपलावर सुपला, सुपला नाही शिकला तर काय शिकला. सुपला शॉट, नुसतं सुपला शॉट लावले ते. तर एक खालनं गेला जरा मला बरं वाटलं. तर ही हार्ड हिटर म्हणजे बॉलर, खतरनाक बॉलर आहे, अवघड आहे, हे असं होत असते. तर ह्याला बघू, लावलाच, सुट्टी नाही हो कुणालाच नाही. तर आता हे लावतोय का काय म्हणलं, आता ह्याला लावलाच ह्यानं पण, काय आता अवघड आहे. पण ह्यानं बॉलिंग जरा चांगली टाकली ह्याला, पहिले एक दोन बॉल, परत काय नाही नो बॉल टाकला सिक्सच. जाऊ दे आता काय होत असते तेवढं चालतं. हे वाईट बॉल टाकला, वाईट नो सबकुच आहे. गोट्या खेळल्या खेळला. दुसरा नो बॉल होता, हे नो बॉल मागत होता, मागितला दिला नो बॉल, चल म्हणलं विषयच नाही, तुला नो बॉल द्यायचा नाही का नो द्यायचा म्हणलं, जाऊ द्या म्हणलं. कॅच बी माझ्याकडून सुटला, मी आहे खाली, मी दिसतो ना ते मी आहे. तर हे नो बॉलचा षटकार मारणार मी मारणार म्हणलं होतं, मारलाच. कसा आहे शॉट, अहो शॉट म्हणजे शॉटच आहेत नुसतं, सुपला शॉट. तर आवड चालता Hari bhau ghodke म्हणजेच आपलं कोच आलं खेळायला आता. तुका घोडके तर हार्ड हिटर आउट झाला, तर आता आले कोच, माझीच बॉलिंग. तर मारायचा प्रयत्न करत होते, ह्यांनीच मला ट्रेन केला आहे, पण ह्यांना कसं मी मारू देईन, तसं नाही चालणार. तर ह्याला काय, ह्याचा म्हणलं का गेमच करतो आता म्हणलं, एक दोन बॉल खेळवतो याला आणि तिसऱ्या बॉलला गेम करतो. पण हे काय गेम होऊ देत नव्हता, टपा टपा मारायचा. याला यार्कर बॉल टाकाय बघितलं पण यार्कर काय पडत नव्हतं. तर जरा वेगळ्या पद्धतीनं बॉल टाकावं म्हणलं. तर व कोचवर आलं, कोचचा पण गेम करायला नाद होता माझा, पण कोचनं माझाच गेम केला. तर होत असते असं, कोच गेम करणं हे मला माहीत होतं, केलाच गेम. तर होत असते असं, होऊ द्या. मला नाही हो, मी एक नंबर बॉलर आहे, मला फक्त पाच षटकार एक ओव्हरमध्ये मारू शकतात, त्याच्यावर कोण मारू शकत नाही. बॉलर टॉपचा आहे, त्यामुळे मी कधीच असं म्हणजे अजून एक आयकॉन प्लेअर आलता, तर या म्हणलं स्वागत आहे तुमचं. दोन रन पळला,
पीछे अच्छा थ्रो, रन आउट, ये रन आउट है इस मैच में.
तरी असं होतच असते भावांनो. तर कोच आउट झाल्यानंतर दुसरा फक्त राहिला होता कॉमन. तर कोच आउट ना आउट बघत होते, कॉमन आला खेळायला. तर कॉमनची काही गरज नव्हती आम्हाला. तर यानंतर आमचीच बॅटिंग होती. स्कोअर भरपूर झालता, शंभरच्या पार झालता स्कोअर. कॉमन पण एकदम खतरनाक हार्ड हिटर होता, बॉलर प्लस ऑलराऊंडरच म्हणावं लागेल. तर कोच नाराज होते आला, पण विशाल गोडके हा जरा आज चाललेला आहे मेंबर म्हणजे आमचा.
जलवा है हमारा.
तर संपलेला आहे विषय. चला म्हणलं आता आमची इनिंग आहे आता, तर आम्ही खेळणार म्हणलं आता. तरी आमचा पहिलाच बॅट्समन लावला सुपला.
अठरा सहा, अठरा सहा, चोवीस धावा, पाच बॉल, पाच बॉल. मागतो सगळं मी इथं.
ए पांड्या, सहा ओव्हर जावा नव्हत्या तेवढ्या.
आलं चोवीस धावा, घराची टाक रे. हो गेलाच बघ.
हम्म, चौका राहिलो अठ्ठावीस.
अंगाशी अठ्ठावीस धावा, एक पूर्ण अठ्ठावीस. असं
पांडव धावा किती झाल्या आपल्या?
अठ्ठावीस धावा.
किती एका ओव्हरीत?
हा.
अतिशय
एकदा लाईन लागली पांड्या एकाची.
उत्कृष्ट अशी बॅटिंग.
आता काय बोला नाही बस. तू केला मेंबर, तू केला, तो हानी पण नाही जाय, तुला लय हाणलाय त्यानं.
लगेच घेत जाऊ
काय रे, लय हाणायचं रे त्याने हाताला तर चक्कर केला.
हे पांडव एक नंबर बॅट्समन आहे. तर बॅटिंग हे तुम्ही बघितलं नाही, कारण की हाईट ठेवलेली आहे, कारण की याला बाहेर जायचं आहे खेळायला. पांडव कुठे जायचं तुला खेळायला?
दिलं जाय आता.
कौन है ये लोग?
ए कालो मोबाईल करून.
हे शॉट खेळणं लय अंगलोट आलं भावांनो. दोन बॉल हिरीत गेलं, हे एक आधी गेलता आणि हे पण गेला हिरीत. आता जाऊया हे इकडे, चला. हे काय झालंय आता?
बॉल गेला बाबा हिरीत. हे आमचा
तर आता बॉल हो का, हे बॅट्समन कडक बॅट्समन, यानं बॉल हिरीत मारलेला आहे.
जाऊन जा.
शंकर तू काय दोनच बॉल खेळला आहे, काय तुला वाटतं याबद्दल?
दोन बॉल आहे मेहमान, पण तुम्ही काय खेळत नाही नीट, काय करावं तुमचं आता? होय सर, बॉल आता आमचा हिरीत गेला हो.
बॉल बॉल कुठे गेला सर?
आता हुडकाय प्रयत्न चालू आहे, बघू आता काय होतं. यश भेटलं तर ठीक आहे, नाहीतर यश घरी जायला लागते बॉल आणायला. <laughs> हे आहे गेला कार लांब मेले हे तुम्ही रे लागली.
त्याने मर्डर केला इथं. तर हिरीत बॉल पडलेला आहे. चपनर बॅट्समन होता.
या इकडं कॅमेरामॅन फोकस करू.
बॉल कुठे गेलाय?
तर या हे पहा.
तर आता इथं हिरीत बॉल गेलता, पाणी तर हिरीत दिसतच नाही, खाली तळाला आहे बॉल, पण तळाला जायचं खाली जायची शक्यता नाही. तर बॅटिंग कोणाची आवडली, बॉलिंग कोणाची आवडली? माझी बॅटिंग बघायला मिळली नाही, पण बॉलिंग मिळली, ह्यालाच मी नटतोय. तर तुम्ही ते सांगा कोणाचं काय आवडले ते कमेंट करून सांगितलं पाहिजे. पण अजून बघू बॉलचं काय होतं आहे, आपण बघूया. चला हळूहळू जाणारच आहे आपण पुढं. डायरेक्ट गणेश मानेलाच आपण विचारूया काय. थांबा, विषय विषय का झालाय हे तुम्हाला, विषय का झालाय गणेश माने तुम्हाला सगळं सांगतो. गणेश सांग.
चांगले माने सांग.
तर असं झालेलं आहे की अं, आमच्या गणेश भाऊंनी बॉल सलग दोन बॉल विहिरीत टाकलेला आहे. तर या बघू शकता आपण, खूप खाली आहे, आम्हाला दिसत नाही खालचं काही.
हां, इथनं आपल्याला पण नाही दिसणार एवढं, पण जाऊ द्या.
हा, आता काय घरी बॅट बॅट आम्ही त्यांनी लावू देतो, पण आम्ही आता उद्या
बॉल गेला तर काय करायचं? बॅटिंग बॅटिंग तुमची बॅटिंग राहिली आता. हे तर कॉमन होता, दोन्ही कोण फिल्डिंग केली, बॅटिंगच नाही मिळाली.
एक एक बॉल खेळलेला आहे.
मग यांनी तूप लावलं, पण आता आम्ही तीच तूप फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या ह्यांना लावणार.
तर आता
Icon player, icon player.
तर आता खेळ संपलेला आहे आणि आपला ब्लॉग इथंच थांबणार आहे, कारण की आता बॉल तर दोन गेलेला जायचं आणि आता आपण घरी जाणार आहे, तर विषयच नाही आता. चला जाऊ आता घरी डायरेक्ट, भेटू पुढच्या ब्लॉगला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, विषय करून टाका.